पोलादपूरचा राजा सार्वजनिक गणेश विसर्जन मिरवणूक दिमाखदार सोहळा पार पडला आहे. अनंत चतुर्दशीला विविध ठिकाणचे सार्वजनिक व खाजगी गणेश मूर्तींचं विसर्जन सुरू असताना poladpur शहरातील पोलादपूरचा राजा सार्वजनिक गणेश मूर्तींची विसर्जन मिरवणूक दिमाखदार सोहळा ठरली आहे. पोलादपूरचा राजा सार्वजनिक गणेशोत्सवाचे अध्यक्ष दर्पण दरेकर, कार्याध्यक्ष स्वप्नील भुवड यांच्यासह अनेकांनी विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी होऊन मिरवणूक सद्भावनेसह पार पाडण्यात मदत केली आहे. सत्तावीस ऑगस्ट रोजी हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे सभागृहात पोलादपूरचा राजा सार्वजनिक गणेश मूर्तीची विधिवत स्थापना करण्यात आली होती. यावेळेस रांगोळी स्पर्धा, पबजी स्पर्धा, संगीत भजन, श्री काळकाई माता नृत्य पथक कोतवाल बुद्रुक यांचं सादरीकरण आणि श्री सत्यनारायणची महापूजा आणि अल्पोपहार, त्यासोबतच अथर्वशीर्ष पठण आणि आदिशक्ती भजन मंडळ मोदक स्पर्धा, देणगीदार व हितचिंतक यांचा सत्कार तसंच पोलादपूरचा राजा जीवनगौरव पुरस्कार, महाप्रसाद, एकशे एक ताटांचा नैवेद्य अशा विविध कार्यक्रमांचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं आणि बाप्पांची सामुदायिक महाआरती करून बाप्पांना विसर्जित करण्यात आलं.